मतदार याद्यांमधील घोळावरून सर्वत्र टीकेची झोड उठली असतानाच ठाणे महानगरपालिका क्षेत्रात तब्बल त्र्याऐंशी हजार सहाशे चव्वेचाळीस नावे दुबार आढळून आली आहेत, तशी कबुलीच महापालिकेने दिली आहे. ही नावे संभाव्य असल्याचा दावा करण्यात आला असला तरी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा गोंधळात गोंधळ निर्माण झालेला आहे. दुबार नावांची यादी महापालिकेने वेबसाईटवर जाहीर केलेली आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झाली आहे. त्यानंतर सदोष मतदार यादीतील अनेक झोल उघडकीस आले होते. निवडणूक आयोगाच्या बेफिकीर कारभारावरती टीका होऊ लागली आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी दुबार नावावरून निवडणूक आयोग आणि महापालिकेच्या कारभाराविषयी पत्रकार परिषद घेत प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. या प्रारूप मतदार यादीतील घोळावरून मनसेने देखील आंदोलन करीत महापालिकेवरती टीकेची झोड उठवली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी सदोष मतदार याद्यांवरती आक्षेप घेत महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पुरावे दिले होते. दोन हजार सतरा पालिका निवडणुकांमध्ये बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सहा इतकी मतदारांची संख्या होती. यावर्षी मतदारांची संख्या चार लाख एकवीस हजार इतकी वाढली आहे. त्यात आता त्र्याऐंशी हजार दुबार नावं आहेत. ही दुबार नावं हटवण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर आहे. प्रारूप मतदार यादीवरील मोठ्या प्रमाणावरील हरकती सूचना दाखल करण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागात सरासरी एक हजार दुबार मतदार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान बुधवारी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे.